पुढची बातमी येते माजी गृहमंत्री Anil deshmukh यांच्या संदर्भातली, कारण त्यांच्यावर काही दिवसांपूर्वीच हल्ला झाल्यासंदर्भातली बातमी आलेली आणि आता याला राजकीय रंग चढतोय का अशी स्थिती बघायला मिळते. याचं कारण फॉरेन्सिक अहवालात दोघांनी गाडीवर हल्ला केल्याचं म्हटलं, मात्र या घटनेला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप आता अनिल देशमुखांनी केलाय. पत्रकार परिषदेमध्ये देशमुखांनी हे आरोप केले आहेत. देशमुखांवर हल्ला झाल्याची घटना खोटी असल्याचा B final report Nagpur ग्रामीण पोलिसांनी न्यायालयात पाठवल्याची माहिती आहे. मात्र आपल्यावर झालेला हल्ला खरा होता असा निष्कर्ष फॉरेन्सिक अहवालात असल्याचा दावा अनिल देशमुखांनी केलाय. लवकरात लवकर Forensic report हा जनतेपुढे आणणार असल्याचंही देशमुख म्हणतायत. या रिपोर्ट संदर्भात अनिल देशमुखांचं नेमकं म्हणणं काय जाणून घेऊया.
घटनेमध्ये Forensic report प्रमाणे दोन माणसांनी दगडफेक केल्यानंतर त्याची चौकशी व्यवस्थित करून त्या दोन माणसाला पकडायला पाहिजे, पण ते न करता याला राजकीय रंग देऊन त्या निमित्तानं बी समरी रिपोर्ट त्या निमित्तानं सादर केलेला आहे.
दरम्यान अनिल देशमुखांवर भाजपचे Chandrashekhar bawankule आणि Parinay fuke यांनी टीका केली आहे.
एखादा विजय मिळवण्याकरता, निवडणूक जिंकण्याकरता स्वतःच्या हातात गोटा घेऊन स्वतःलाच मारणे आणि जनतेची सहानुभूती मिळवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न केला गेला होता, हे आता पोलीस चौकशीतून उघड झालं. खरे त्या ठिकाणी लोकसेवक म्हणून काम करा, म्हणजे अशी पाळी स्वतःच्या हातानं स्वतःचं डोकं फोडण्याची पाळी हे त्या ठिकाणी येणार नाही असं मला वाटतं.
ही जी घटना, जी कथित जी घटना Anil deshmukh जे सांगतात आहे ती फेक आहे आणि कुठेतरी काटोलच्या जनतेला मूर्ख बनवण्याचं ते काम करतात आहे. आज ती Forensic report आल्यानंतर, ते 20 फायनल झाल्यानंतर ते जे मी जे बोललो होतो ते खरं होत आहे आणि अनिल देशमुखांचं कुठेतरी पितळ उघड्यावर पडलेलं आहे हे याच्यातनं स्पष्ट होतं.
तर पोलिसांचा रिपोर्ट समोर आलेला आहे. नेमके कोणते निष्कर्ष मांडण्यात आले आहेत, काय मुद्दे आहेत ते बघूया. देशमुखांच्या Ford endeavour कारची समोरची काच रिएन्फोर्स प्रकारची आहे. पोलिसांच्या अहवालातले प्रमुख मुद्दे आपण बघतोय. समोरून दगड मारल्यावर काच फुटण्याऐवजी तडकली असती. दगडाने वारंवार प्रहार केल्यावर काच फुटणार, मात्र कारची काच तडकली किंवा फुटलेली नव्हती. देशमुखांच्या डोक्यावरील जखम ही काच लागल्यासारखी दिसत नाही असा निष्कर्ष हा मांडलेला आहे पोलिसांनी. कारमध्ये आढळलेला दगड मागच्या खिडकीतनं आल्याचा दावा करण्यात आलेला आहे. तर समोरच्या सीटवर बसलेल्या देशमुखांना मागच्या खिडकीतला दगड लागणं हे अशक्य आहे असं देखील पोलिसांनी म्हटलं. आता पुढे.